आता जस्ट आपण ब्रह्मानंद मंडप मधनं बाहेर आलो. इथं कार्यक्रम होतात बरं का सगळे. सगळ्यात मोठा कार्यक्रम म्हणजे चोवीस तारखेला महेश काळे यांचा कार्यक्रम आहे संध्याकाळी पाच वाजता. महेश काळे म्हणले की बघा पाच वाजताच इथं भरपूर गर्दी होते, बाहेरच लाईन लागते. मी तिथं लाईनीमध्ये पहिला असते, कारण महेश काळेंचा कार्यक्रम गोंदवलेमधला मी कधीच चुकवत नाही. त्यामुळे तुम्हाला आपण महेश काळेंच्या कार्यक्रमाला यायचं असलं तरी या. खरंच एवढा एकच वर्षात एकदा चान्स असतोय जे की तुम्हाला महेश काळेंचा कार्यक्रम ऐकायला मिळते, आणि तो चान्स फक्त आणि फक्त गोंदवलेच तुम्हाला देऊ शकते. दरवर्षी शेवटचा दिवस महेश काळे यांच्याकडे असतो. तरी आता सुरू झालंय म्हणावं लागेल सगळं इथलं वातावरण सगळं भक्तिमय. जसं जसं चोवीस तारखेकडे आपण जाऊ, गुलाल पहाटेकडे आपण जाऊ, तसं तशी इथं गर्दी वाढतच जाईल तुमच्यासाठी. तर मी तर आता इथंच राहणार आहे बरं का. इकडे भक्त निवास वगैरे सगळे या बाजूला सगळे भक्त निवास आहेत, तर मी इकडंच राहणार आहे कुठेतरी एका ठिकाणी. जसं की प्रल्हाद भक्त निवास असेल, रामानंद भक्त निवास असेल, असे बरेच भक्त निवास इथं आहेत. आणि यातल्याच एका भक्त निवासामध्ये मी सुद्धा राहणार आहे. आणि इकडं ती फेमस पत्रावळीपासून तयार केलेली श्रींची अशी ती अं, प्रतिकृती आपण आता बघायला जातोय. हे गेट क्रमांक एक आहे बघा, इथनं यायचं आहे लेफ्ट साईडला, राईट साईडला सगळ्या चपल्या तुम्ही काढू शकता. इकडनं पण तशी एंट्री होती, पण आता मंदिराचं दर्शन जे आहे पाठीमागं आतमध्ये पालखी तुम्ही बघू शकताय. थोड्या वेळाने ती पालखी बाहेर येते, थोडीशी पूजा पाठ वगैरे आरती त्या टायमाला होत असते. आता सध्या भजन चालू आहे, भजन किंवा असे कार्यक्रम दिवसभर चालू असतात बरं का. आणि साईडलाच तुमच्या राहण्याची सोय, जसं मी तुम्हाला सांगितलं तसं. आता राहण्याची सोय आपली होते का नाही अजून बघायचं आपल्याला. आपण निवासच्या तिकडे जाऊन चेक करणार आहे. माय मे बी मला लिफ्ट पण दिसत आहेत, म्हणजे बरीच सोय लोकांची केलेली आहे बरं का. तर ठीक आहे, तुम्हाला मी आता श्रींच्या त्या प्रतिकृतीकडे घेऊन जातो, जे का असं मी ऐकले की नारळाच्या झाडाच्या फांद्यांपासून पत्रावळ्या बनवून मग त्या पत्रावळीपासून अशी ती प्रतिकृती तयार केलेली आहे. तुम्हाला अजून क्लोज घेऊन जातो की डायरेक्ट. जरा इथे यायला उशीर झाला मला का. तर ही जी प्रतिकृती आहे बरं का, त्याची काय एक्झॅक्ट माहिती आहे ते तुम्हाला इथं वाचून दाखवते. तर सुपारीच्या झाडाच्या फांद्यापासून भोजनासाठी वापरण्यात येणाऱ्या पत्रावळी तयार केल्या जातात. त्या नैसर्गिकरित्या विविध रंगछटांमध्ये सु- उपलब्ध असतात. यंदाच्या गुरुपौर्णिमेला गोंदवल्यात श्री महाराजांचा प्रसाद अशाच पत्रावळीमधनं दिला गेला. या पत्रावळींच्या विविध आकाराच्या चकत्या कापून त्यांच्या आकार व त्यांची रंगसंगती याचा कल्पकतेने कप वापर करून श्री महाराजांची मुन सुंदर व सजीव प्रतिमा साकारली. ही जी प्रतिमा तुम्ही बघताय त्याबद्दल आपलं हे सगळं बोलणं चालू आहे.
श्री महाराजांच्या गळ्यातील जपमाळ ओल्या सुपाऱ्यांपासून बनवले आहेत. पूर्ण ब्रह्म अन्न ज्या पात्रातून आपल्याला प्राप्त होते त्या पात्रांनीच महाराजांच्या व्यक्तिमत्वाचा आकार धारण केला आहे. श्री महाराज जसे नामात आहेत तसेच ते अन्नदानातही आहेत. हा संदेश ही कलाकृती आपल्यापर्यंत पोहोचवते. चिंचवडच्या श्री प्रशांत कुलकर्णी यांच्या प्रतिभाचा हा प्रकट आविष्कार श्रींच्या चरणी समर्पित आहे. चिंचवडचे प्रशांत कुलकर्णी यांनी हे केलेलं आहे. तर याचं महत्व आणि याच्यापासून काय संदेश पोहोचवायचा ते तुम्हाला समजलं असेल. आणि याचबरोबर श्रींचा जो घोडा आहे त्या बताशाचे स्मारक इथं शेजारीच आहे. समाधी मंदिर तिकडे आहे आणि ब्रह्मानंद मंडप आपला तिकडे आहे. आणि हे सगळे आपले भक्त निवास इथं. आता हा प्रल्हाद भक्त निवास आहे. असे सगळे भक्त निवास आता बऱ्यापैकी फुल पॅकच होत आलेत. खरं तर मला वाटते मला पण इथं राहायला भेटेल का नाही काय सांगता येत नाही, कारण की मी कसं मी ऑलमोस्ट इथनं बघा साठ किलोमीटरवर राहतोय, पण साधारणतः त्यांची एक पॉलिसी आहे की दीडशे किलोमीटरच्या दूरवरच्या लोकांना ते मोस्टली राहायला देतात. त्यात मी आता एकटा आलोय, त्यामुळे मला जरा चान्सेस कमी आहेत, कारण रूममध्ये चार पाच जण असतील तर ते जास्त प्रेफर करतात द्यायण्यासाठी. तरी पण आपण एक प्रयत्न करणार आहे. जस्ट आपण जिथं कार्यक्रम बघितला ते ब्रह्मानंद मंडप इथं समोर आहे. एकदम वातावरण असं एकदम भक्तिमय आहे. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की आता मी तुम्हाला दिसत असेल म्हणजे असं दरवर्षी मला राहवतच नाही. वर्षाचा शेवट होत आला, डिसेंबर महिन्यात आपण आलो की असं समजायचं की आता गोंदवलेला आपल्याला जायला लागते. याही वर्षी मी ते चुकवू शकलो नाही. राहुल देशपांडे यांचा कार्यक्रम थोडासा जास्त लवकर यावी आल्यामुळं मला लवकर यायला लागलं. पण नेक्स्ट चार पाच ते सहा दिवस मी इथंच राहणार आहे चोवीस तारखेपर्यंत. ज्या जोपर्यंत महेश काळेंचा कार्यक्रम होत नाही तोपर्यंत मी इथं असणार आहे. मग दुसऱ्या दिवशी पहाटे मी थांबेल का नाही बघू, आपल्याला तर राहायला काय सोय भेटते याच्यावर ते डिपेंड आहे. पण मी इथं असणार आहे, तुम्ही आला तर भेटा मला नक्की. बरेच दिग्गज कलाकार, दिग्गज मंडळी इथे येणार आहेत. ह्या सगळ्यांच्या कार्यक्रमाची आवड मला असल्यामुळे मी आता इथं आलोय. तर बघूया आपण कसा आपला प्रवास राहतोय आणि काय अजून माहिती आपल्याला या मंदिरात मिळते. तर बघा थोडीशी माहिती तर बघा थोडीशी माहिती गोंदवलेकर महाराजांबद्दल जर सांगायची तुम्हाला म्हणली तर बघा ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज म्हणूनही ते प्रसिद्ध आहेत. एकोणीस फेब्रुवारी अठराशे पंचेचाळीस पासून त्यांचा कालावधी ते बावीस डिसेंबर एकोणीसशे तेरा. म्हणजे असं नाही बरं का की एकदम हे जे व्यक्ती किंवा हे जे देव आहेत ते एकदम जुने पुरातन असे नाहीत, हे आत्ताचे कलियुगातलेच म्हणायला लागतील. त्यामुळे यांना मानणारी जी संस्कृत सुसंस्कृत पिढी आहे का नाही ते आत्ताच्या अलीकडच्या काळातले आहे. म्हणजे तुम्ही साधारणतः यांचा एक कंपॅरिझन करू शकताय तर ते फक्त आणि फक्त संत बाळूमामा यांच्यासोबत करू शकताय.
फक्त हे जे आहे ते जास्तीत जास्त मानणारे लोक हे ब्राह्मण समाजातले आहेत. हे भारतीय हिंदू संत आणि आध्यात्मिक गुरु होते. ब्रह्मचैतन्य हे हिंदू देवता रामाचे आणि त्यांनी ब्रह्मचैतन्य रामदास असे नाव दिले. तुकामाईचे ते शिष्य होते बरं काय. आणि त्यांचा ध्यानाचा मंत्र मला वाटतं सगळ्यांना माहित आहे, जगजात आहे, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम असा तो मंत्र टोटली आहे. इथं आलं की तर मन ऑटोमॅटिक आपलं पुटपुटतं त्या मनाचं. बरं, हे कुठं आहे तर गोंदवले, सातारा जिल्ह्यात आहे, महाराष्ट्रामध्ये. त्यांचा जन्म जसं मी तुम्हाला सांगितलं की एकोणीस फेब्रुवारी अठराशे पंचेचाळीस रोजी झाला. ब्राह्मण दाम्पत्याच्या पोटी झाला. म्हणजे आजच्या सातारा जिल्ह्यातील गोंदवले बुद्रुक म्हणजे ह्याच गावात त्यांचा जन्म झाला. त्यांचे कुटुंब म्हणजे बरं खरं तर एक कृष्णाचा अवतार मानले जाणारे हिंदू देवता विठ्ठलाचे भक्त होते बरं का. त्यांच्या आजोबा लिंगोबा यांनी मराठा साम्राज्याच्या काळात गोंदवलेचे कुलकर्णी ही पदवी सुद्धा धारण केली होती. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट जर मला कुठली ॲड करू वाटते तर ती अशी आहे की बाबा ब्रह्मचैतन्य यांनी काय साधकांना सल्ला दिला माहिती आहे का? हे जे साधक तुम्ही बघताय, साधकांना काय सरळ सल्ला दिला माहिती आहे का की आध्यात्मिक साधनांच्या द्वारे का नाही ईश्वर प्राप्ती होऊ शकते. संसारिक लोकांना अंतःकरणाच्या शुद्धतेनं शाश्वत आनंद मिळवण्याचे दोन सिद्ध मार्ग, एक म्हणजे सत्संग, संतांची संगत, आणि एक नाम म्हणजे ईश्वराचं नामस्मरण. ह्या दोन गोष्टींना त्यांनी अतिशय महत्त्व दिले आणि ह्या दोन गोष्टींच्या द्वारे सुद्धा ईश्वर प्राप्ती करता येते असं त्यांचं एक सल्ला किंवा शिकवण होती. आता बघा तुम्ही बघू शकताय ती जी पालखी समाधी मंदिरामध्ये दिसते ना, तिथून ती पालखी बाहेर येते आणि प्रॉपर एक त्याची पद्धत असते, त्यानुसार आता हे वाजंत्री वगैरे तयार होतात पालखी बाहेर येणार म्हणून. तोपर्यंत आपण थोडंसं इथला आवरेपर्यंत काय काय आहे इथं कोणत्या गोष्टी आहेत त्या थोड्याशा बघून येऊया. हे साधक आहेत सगळे बघा, तुम्हाला जपमाळ घेऊन जप करताना जास्तीत जास्त दिसते. आणि हा जो आहे गोंदवले तो एकशे अकरावा पुण्यतिथी महोत्सव आहे बरं का, दोन हजार चोवीसचा, सोळा डिसेंबर ते पंचवीस डिसेंबर असणार आहे. आणि गुलालाचा मुख्य कार्यक्रम पंचवीस डिसेंबरला पहाटे पाच वाजता. रांगोळी खरंच भारी काढल्या, श्रीकृष्णाचं रूप त्यात दिसते, मोराचा असा पीस काढलाय मध्ये एकदम छान, कोणी काढलाय माहित नाही पण एकदम भारी काढलाय. श्री गुरुचरणी अर्पण म्हणते. चप्पल स्टँड सुद्धा भरपूर आहेत.
दर्शनासाठी जाऊया. मला माहित नाही मोबाईलात अलाउड आहे का नाही, पण ठीक आहे, इथंपर्यंत तर मी आलोय. हा, इकडं आता गोशाळा वगैरे सगळ्या गोष्टी आहेत. इथली गोशाळा सुद्धा थोडंसे म्हणजे बघण्यासारखे आहे बरं का. आज आता रात्र झाली तशी, कवर होईल का नाही काय माहीत, किंवा मी उद्या दुपारी तुम्हाला दाखवेन इथली गोशाळा, इथल्या ज्या गायी आहेत तिकडं, त्या सगळ्या गोष्टी. व्यवस्था एकदम एक नंबर आहे बरं का भक्तांसाठी. म्हणजे रूम्स वगैरे एकदम छान आहेत आणि वातावरण एकदम भक्तिमय आहे. सगळ्यांसाठी हॉल असतील, कंबाईन हॉल असतील. आणि स्वच्छतागृह बघा, ते जे समोर बघताय ते पूर्णच्या पूर्ण स्वच्छतागृह आहे. म्हणजे प्रत्येक गोष्टीची काळजी घेतलेलं आहे इथं. आता हे एक भक्त निवास आहे, हे बहुतेक इकडनं आता बंद केले यांनी, गेट वगैरे टाकले, तेवढीच एंट्री आहे. मागच्या वेळी असं नव्हतं, मागच्या वर्षी आलतो आम्ही तर. आणि समोर अन्नपूर्णा म्हणजे जेवणाचा विभाग आहे, प्रसादाचा. महिलांसाठी आणि पुरुषांसाठी दोघांसाठी पण स्वच्छतागृहाची व्यवस्था एकदम छान आहे, which is good actually. आणि गोशाळा वगैरे इकडं आहे, पण आता रात्र झाले त्यामुळे मी काही तुम्हाला घेऊन जात नाही तिकडे. बघू आपण एक ट्राय करू तरी पण.
म्हणूनच तेवढंच ओरडायचं, नाही तर बाकी कोणी चालायला ते नाही. असं आहे. तर काय पहिल्यासारखं राहिलं नाही. काय
बघा, प्रत्येक गाईचं नाव इथे दिलेलं आहे पाठीमागं. राधा, कृष्णा, शर्वरी, गीता, ही जान्हवी, ही कपिला, सीता, यमुना. प्रत्येक इथल्या गोशाळेतल्या ह्या ह्यांना नावं दिलेलं आहे. चंद्रकला असेल, सिंधू असेल. हे बघा, श्रीराम जय राम श्रीराम. गोमाता, गोमातेला हिंदू धर्मामध्ये किती महत्त्वाचं स्थान आहे हे तुम्हाला याच्यावरनं समजते. कशी त्यांची देखभाल, खाणं पिणं असेल, पाणी असेल, स्वच्छता असेल किंवा प्रत्येक गोष्टीची काळजी इथं घेतली जाते.
तर हीच गोशाळा तुम्हाला दाखवायची होती. मोठी आहे तशी गोशाळा, बघू शकता तुम्ही, भरपूर मोठे. मला वाटते एक शंभर तरी सध्या असतील. हे बघा, हे भागीरथी, वत्सला, हिचं विक्रम, लाला, ही लाला आहे, लाला, अ लाला, चतुर. बघूया अजून आपल्याला कोण प्रतिसाद देते बघू. तर हे बघा नर्मदा, नर्मदा, नर्मदा. आणि कोण आहे बघूया. हे जरा डेंजर आहे हा. एक दोन तीन, इंद्रायणी नाव आहे, इंद्रायणी. इंद्रायणीचा डोळा बघा कसा आहे. इंद्रायणी, इंद्रायणी काठी. हे काय गंगा, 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 राम तेरी गंगा. तर ही गोशाळा आहे. इथं सक्त सूचना आहे, कृपया बाहेरील वस्तू कोणी गायींना खायला देऊ नये आणि जो शिदा आणलाय तो कोठीमध्ये जमा करावा. तर ही आहे गोंदवलेमधली ही गोशाळा. तर जसं मी तुम्हाला सांगितलं, आता पालखी आहे आणि पालखीसाठी सगळे लोक थांबलेले आहेत. आता इथं सगळ्यांना पाठीमागं सरकवतील आणि मग पालखी येईल बरं का. हे समोर समाधी मंदिर आहे, ब्रह्मानंद मंडपची बॅक साईड आहे. बॅक साईड म्हणजे ऍक्च्युली एंट्री तिकडनं आहे आणि स्टेज या बाजूला आहे. तर इथून आता बघा पालखी आपल्याला दिसेल, बघायला मिळेल. बघूया आपण आतमध्ये घेऊन चालले ते. आता हीच पालखी समोर येईल मंदिराच्या, त्या बाजूला पण जाण्याचा आपण प्रयत्न करूया. बघू शकता वातावरण पालखीच्या पाया पडण्यासाठी. बरं झालं बाबा नो, एक तर मित्र आपला कामात आला. आटपाडीतला माझा मित्र आहे, ज्यांच्याकडे पालखी सेवा आहे. आहे म्हणला रूम राहू शकतोस. त्यामुळे एक नंबर मध्ये मी इथं राहणार आहे आता पुढचे पाच दिवस. कोण असेल तुमच्यापैकी हे तरी भेटता मला.
रामराया ये रे माझ्या रामराया, ये रे ये रे माझ्या रामराया, रणपुरी ही घ्यावीत खावया, रणपुरी ही घ्यावीत खावया, पुणे शबरीची सांगू तुला धीर नाही मला, दर दर्शन डोळे भरून या, ये रे ये रे राम.
ह्यो आपला मित्र आहे बघा सोन्या. आता बघा इकडनं अशी ती पालखी येऊन व्यवस्थित इथं थोडंसं पूजन केल्यानंतर मग आतमध्ये जाते. असा हा रोजचा दिनक्रम असतो इथं. तर आज राहुल देशपांडे यांचा कार्यक्रम होता, पण व्हिडिओ तुम्ही बघेपर्यंत मला वाटतं शमिका भिडे यांचा असेल. आणि शेवट दिवशी हे बघताय का चोवीस तारखेला Mahesh Kale, the best, the one and only Mahesh Kale. आज आता काय जेवायला वगैरे मी जात नाही, उशीर झालाय, घरी जायचं आहे तसं, त्यामुळे मी आज फक्त जेवण वगैरे न करताच इथून आपण जाणार आहे. पण जसं मी मित्राला वगैरे भेटलो तसं उद्यापासून मी इथंच असणार आहे. तर आज काय आपण इथं थांबणार नाही, आजच्या दिवस सुट्टी आहे. पण तुम्ही जोपर्यंत हा व्हिडिओ बघता तेव्हापासून मी इथंच आहे राहायला, त्यामुळे तुम्ही या. तर आजचा दिवसाची एंडिंग आपण इथंच करतोय. आणि आता सध्या मी माझ्या रूममध्ये राहायला चाललोय. तर आजच्यासाठी एवढंच, पण मी रोज इथंच असणार आहे जोपर्यंत गुलाल होत नाही तोपर्यंत मी इथंच असणार आहे. इन केस जर तुम्ही कोणी आला तर मला नक्की सांगा, मी इथंच असणार आहे एखाद्या भक्त निवासात. तर एक्झॅक्टली कुठं असणार आहे मी पण अजून बघितलं नाही, मी अजून मित्रासोबत जाऊन ते बघणार आहे. जत्रा एकदम ऑलमोस्ट भरली आहे. ठीक आहे, तर जय श्रीराम म्हणत आपण हा व्हिडिओ संपूया. आणि जे समोर बघता ती यात्रा भरलेली आहे बरं का, ते बघू आपण उद्या जाऊया यात्रेमध्ये, तुम्हाला मी घेऊन जातो. Okay, tata, bye bye.